विधी व न्याय विभागाने परवानगी दिल्यास Pandharpur येथील विठ्ठल मंदिरातील लाकडाच्या दरवाजांना चांदी लावली जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन आणि संवर्धनाचे काम सुरू असताना मंदिरातील भिंतींना आणि दरवाजांना असलेली जवळपास सातशे किलो चांदी काढण्यात आली होती. सातशे किलो चांदी वितळवून पुन्हा दरवाजांना मढवण्याची मंदिर प्रशासनाने विधी व न्याय विभागाकडे मागणी केली आहे.
जवळपास मंदिरातली खांबावरची असेल, दरवाजावरची असेल, गाभाऱ्यातली चांदी असेल, जवळपास सगळी मिळून एक सातशे किलोच्या आसपास चांदी निघालेली आहे. ते पुरातत्व विभागाच्या ह्याच्यानुसार निर्देशानुसार काढण्यात आलेली आहे. ती चांदी परत मंदिर समितीच्या नऊ दरवाजासाठी आम्ही वापरणार आहे. ते मंदिर समितीमध्ये ठराव घेऊन त्या पद्धतीने पुढे चालणार आहे. त्या त्यासाठी माननीय विधी न्याय खात्याकडे आम्ही त्या चांदी वितळण्याची परवानगी मागितलेली आहे आणि त्यांना सांगितलं की आम्ही त्याचा कुठं काय वापर करणार आहे ते. त्यामुळं म न्यायविधी खात्याकडून परवानगी आल्यानंतर आम्ही हे सर्व नऊ दरवाजे चांदीचे बनवणार आहोत. मेघडंबरीचं काम अजून चालू आहे. मेघडंबरीचे सुद्धा ते आम्ही ह्या चांदीमध्ये बनवणार आहोत आणि जवळपास कमी काय जास्त पडली तर आम्ही मंदिर समितीमध्ये त्या बाहेर टाकणार आहे.